नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये शिक्षक भरती आणि इतर महत्त्वाच्या पदांची पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. वॉक इन इंटरव्ह्यू, प्रत्यक्ष मुलाखत, LH Patil English Medium School, Wavdade. Serial number 1 post English teacher TGT, trained graduate teacher English विषयाकरता. Qualification, शैक्षणिक पात्रता BA किंवा MA B.Ed English, BA B.Ed चालेल किंवा MA B.Ed. Serial number 2 post पदाचे नाव हिंदी टीचर TGT. शैक्षणिक पात्रता BA किंवा MA B.Ed Hindi, BA B.Ed Hindi चालेल किंवा MA B.Ed Hindi. Serial number 3 post पदाचे नाव maths teacher TGT. Qualification BSc किंवा MSc B.Ed maths, BSc B.Ed maths चालेल किंवा MSc B.Ed maths. Serial number 4 post पदाचे नाव सायन्स टीचर TGT. शैक्षणिक पात्रता BSc किंवा MSc B.Ed. विषय दिले आहे physics, chemistry, biology. BSc B.Ed physics, chemistry, biology चालेल किंवा MSc B.Ed physics, chemistry, biology. त्यानंतर आहे सिरियल नंबर 5 पोस्ट पदाचे नाव SST teacher TGT, social studies teacher, trained graduate teacher. Qualification BA किंवा MA B.Ed. विषय दिले आहे geography, history, English medium. Serial number 6 post पदाचे नाव ड्रॉइंग टीचर. क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता ATD किंवा BFA. Serial number 7 post पदाचे नाव स्पोर्ट्स टीचर. क्वालिफिकेशन BA किंवा MA BPEd किंवा MPEd. Information, सूचना. 1 Salary as per qualification and experience for deserving candidates. जे काही उमेदवार आहे त्या पात्र उमेदवारांना अनुभवानुसार आणि शैक्षणिक गुणवत्तेनुसार सॅलरी या ठिकाणी मिळणार आहे. 2 Come with resume, original documents and passport size photograph. मुलाखतीला जाताना रिझ्यूम, ओरिजिनल डॉक्युमेंट्स, मूळ कागदपत्र आणि पासपोर्ट साईज फोटोग्राफ सहित जायचे आहे. डेट आहे 23rd February 2025, time 9 AM to 1 PM. मुलाखतीचा दिनांक आहे 23 फेब्रुवारी 2025. टाईम, वेळ दिला आहे सकाळी 9 वाजेपासून ते दुपारचे 1 वाजेपर्यंत. ॲड्रेस दिला आहे, पत्ता LH Patil English Medium School, Wavdade आणि हा ॲड्रेस आहे गट नंबर 116/1/1, नेरी जामनेर रोड, वावदाडे, तालुका and district Jalgaon. Contact us, contact करण्यासाठी तीन संपर्क क्रमांक दिले आहे. Can send your resume on given mail ID. आणि उमेदवार आपला रिझ्यूम पाठवू शकतात या दिलेल्या ईमेल IDवर. जाहिरात क्रमांक 2, रायझिंग स्टार इंग्लिश स्कूल. ही जाहिरात रायझिंग स्टार इंग्लिश स्कूलची आहे. ॲड्रेस दिला आहे Contact number दिला आहे. Following post are required. Candidate must be experience and fluent in English. खालील पदाकरिता उमेदवार पाहिजे आहेत की उमेदवार असे पाहिजे आहे या ठिकाणी की अनुभवी आणि fluent in English. You may attend interview on 16/2/2025, म्हणजे 16 फेब्रुवारी 2025ला तुम्ही मुलाखत, उमेदवार मुलाखत अटेंड करू शकता. वेळ दिला आहे at 10 AM to 1 PM, सकाळी 10 वाजेपासून 1 वाजेपर्यंत, इन स्कूल कॅम्पस, शाळेच्या कॅम्पसमध्ये. आणि मुलाखतीची तारीख आहे 16 फेब्रुवारी 2025. अपॉइंटमेंट, नेमणूक करण्यात येत आहे. Section pre primary, subject all subject, सर्वच विषयाकरिता. क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता D.Ed किंवा B.Ed and Montessori course. Post एकूण आठ जागा. त्यानंतर आहे सेक्शन, विभाग प्रायमरी अँड सेकंडरी. त्यामध्ये पहा, सब्जेक्ट विषय आहे इंग्लिश, संस्कृत, हिंदी. क्वालिफिकेशन आहे D.Ed oblique BA oblique MA oblique BSc oblique MSc oblique B.Ed oblique M.Ed. यापैकी तुमचं क्वालिफिकेशन असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकतात. एकूण अप्लाय करू शकता, एकूण आठ जागा. त्यानंतर आहे खाली विषय science, maths, SST, social studies. शैक्षणिक पात्रता D.Ed oblique BSc oblique MSc oblique B.Ed oblique M.Ed, एकूण आठ जागा. त्यानंतर आहे विषय कॉम्प्युटर. क्वालिफिकेशन आहे MC oblique BSc oblique MSc oblique computer science, एकूण दोन जागा. त्यानंतर आहे विषय सब्जेक्ट स्पोर्ट्स. क्वालिफिकेशन आहे BPEd, 2 years experience, एकूण दोन जागा. त्यानंतर आहे पदाचे नाव किंवा section DTP operator, any graduate with minimum 2 year experience. शैक्षणिक पात्रता any graduate with minimum 2 year experience, एकूण दोन जागा. रिसेप्शनिस्ट, शैक्षणिक पात्रता any PG holder with minimum 2 year experience, female, महिला करताय, एकूण दोन जागा. You can drop your resume on email. Email ID दिला आहे. या ईमेल IDवर तुम्ही तुमचा रिझ्यूम पाठवू शकता, ड्रॉप करू शकता. जाहिरात क्रमांक 3, संत गाडगेबाबा अमरावती युनिव्हर्सिटी, अमरावती. नंबर क्रमांक दिला आहे. डेट आहे 30/1/2025, 30 जानेवारी 2025. वॉन्टेड पाहिजेत राजर्षी शाहू सायन्स महाविद्यालय. ॲड्रेस दिला आहे आणि फोन नंबर दिला आहे. Minority status, a government approved college under government special master plan likely to be granted. Applications are invited for full time regular post as per following details in the Faculty of Science and Technology. Vacancies for non grant courses oblique programs. Serial number 1, name of the post, पदाचे नाव प्रिन्सिपल.
Category wise number of post, open खुल्या प्रवर्गाकरिता जागा आहे. टोटल नंबर ऑफ पोस्ट एक जागा. प्रिन्सिपल या पदाची एक जागा आहे. Serial number 2, name of the post, पदाचे नाव assistant professor, subject botany. Category wise number of post एकूण तीन जागा. टोटल नंबर ऑफ पोस्ट तीन जागा. त्यानंतर आहे serial number 3, name of post, पदाचे नाव असिस्टंट प्रोफेसर, सब्जेक्ट झुलॉजी, एकूण तीन जागा. त्यानंतर आहे serial number 4, name of the post, पदाचे नाव असिस्टंट प्रोफेसर, सब्जेक्ट केमिस्ट्री, एकूण तीन जागा. त्यानंतर आहे सिरियल नंबर 5, पदाचे नाव असिस्टंट प्रोफेसर, विषय कॉम्प्युटर सायन्स, एकूण दोन जागा. त्यानंतर आहे serial number 6, name of the post assistant professor, विषय फिजिक्स, एकूण दोन जागा. Serial number 7, name of the post assistant professor, विषय मॅथमॅटिक्स, एकूण दोन जागा. सिरियल नंबर 8, पदाचे नाव, name of the post librarian, एक जागा. त्यानंतर सिरियल नंबर 9, पदाचे नाव डायरेक्टर ऑफ फिजिकल एज्युकेशन, एक जागा. खाली पहा इन्फॉर्मेशन, सूचना. For qualification oblique experience, pay scale and other details oblique condition, visit university website. ही विद्यापीठाची वेबसाईट दिली आहे. या वेबसाईटला व्हिजिट करायचं आहे अधिक माहितीकरिता, अनुभव, पे स्केल आणि अधिक माहितीकरिता आणि कंडिशनकरिता. Note: qualified candidate should send their applications with resume and required essential documents on the following address before or on 3rd March 2025. 3 March 2025पर्यंत गुणवत्ताधारक उमेदवारांनी आपला अर्ज रिझ्यूम आणि आवश्यक डॉक्युमेंटसहित 3 मार्च 2025पर्यंत पाठवायचा आहे. ॲड्रेस दिला आहे आणि संपर्क क्रमांक दिला आहे, president oblique secretary oblique principal. जाहिरात क्रमांक 4, गोदावरी फाउंडेशन संचलित doctor Ulhas Patil college of physiotherapy, Jalgaon. पत्ता दिला आहे, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 06, जळगाव भुसावळ रोड, खिर्डी शिवार, जळगाव खुर्द, तालुका व जिल्हा जळगाव, पिन 425309. पाहिजेत. क्रमांक 1, पद, पदाचे नाव लेखापाल, पदसंख्या एकूण दोन जागा, अर्हता शैक्षणिक पात्रता BCom पदवीधर. क्रमांक 2, पदाचे नाव लिपिक, पदसंख्या एकूण तीन जागा, अर्हता पदवीधर व संगणकाचे उत्तम ज्ञान. क्रमांक 3, पदाचे नाव ग्रंथपाल, पदसंख्या एक जागा, अर्हता बीलिब MLib पदवीधर. अनुक्रमांक 4, पदाचे नाव शिपाई, एकूण तीन जागा, शैक्षणिक पात्रता अर्हता दहावी उत्तीर्ण, मॅट्रिक पास.
क्रमांक 5, पदाचे नाव वाहनचालक, एकूण दोन जागा. अर्हता, शैक्षणिक पात्रता वाहन परवानाधारक. इन्फॉर्मेशन सूचना, तरी इच्छुक उमेदवारांनी आपला अर्ज रिझ्यूम 21 दिवसाच्या आत खाली दिलेल्या मेलवर पाठवावे किंवा महाविद्यालयाच्या पत्त्यावर प्रत्यक्ष किंवा पोस्टाने पाठवावे. उमेदवारांना सूचना दिली आहे, इच्छुक उमेदवारांनी आपला अर्ज म्हणजेच अर्ज रिझ्यूम 21 दिवसाच्या आत खाली दिलेल्या मेलवर पाठवावे किंवा महाविद्यालयाच्या पत्त्यावर प्रत्यक्ष किंवा पोस्टाने पाठवावे. तुम्ही आपला अर्ज रिझ्यूम प्रत्यक्षसुद्धा देऊ शकता दिलेल्या पत्त्यावर किंवा पोस्टाने सुद्धा पाठवू शकता. संपर्क क्रमांक दिला आहे आणि ईमेल ID दिली आहे. क्रमांक 5, गोदावरी फाउंडेशन संचलित डॉक्टर उल्हास पाटील कृषी महाविद्यालय, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी संचलित पाहिजेत. डॉक्टर उल्हास पाटील कृषी महाविद्यालय, जळगाव येथे खालील दिलेल्या रिक्त पदांसाठी शैक्षणिक अर्हता पूर्ण असलेल्या उमेदवाराकडून अर्ज मागवण्यात येत आहे. इच्छुक उमेदवारांनी खाली दिलेला ईमेलवरती रिझ्यूम पाठवण्यात यावे किंवा इच्छुक उमेदवारांनी खाली दिलेल्या ईमेल ॲड्रेसवर आपले रिझ्यूम पाठवावे किंवा पाठवण्यात यावे. अनुक्रमांक ए, पद संख्या ए, सहाय्यक प्राध्यापक, एकूण 10 जागा. त्यानंतर पहा, एक क्रमांक आहे कृषी विद्या, दोन जागा. दोन, फलोत्पादन विभाग, दोन जागा. तीन, मृदाशास्त्र व रसायनशास्त्र विभाग, दोन जागा. त्यानंतर पहा, 4 नंबर वनस्पती रोगशास्त्र विभाग, एकूण दोन जागा. पाच, पशुशास्त्र व दूधशास्त्र विभाग, दोन जागा. त्यानंतर बी, प्रक्षेत्रावरील कर्मचारी, एकूण चार जागा. एक, प्रक्षेत्र पर्यवेक्षक, एकूण चार जागा. दोन, JCB operator, एक जागा. इन्फॉर्मेशन सूचना, शैक्षणिक अर्हता सहाय्यक प्राध्यापक, MSc Agri plus NET or PhD. प्रक्षेत्र पर्यवेक्षक शैक्षणिक पात्रता BSc Agri oblique diploma. JCB ऑपरेटरसाठी शैक्षणिक पात्रता 12वी पास व driving licence. Email ID दिला आहे प्राचार्य. टीप, अर्ज व रिझ्यूम दिनांक 18 फेब्रुवारी 2025पर्यंत पाठवावे. उमेदवारांनी आपले अर्ज व रिझ्यूम दिनांक 18 फेब्रुवारी 2025पर्यंत पाठवायचे आहे किंवा पाठवावे. डॉक्टर शैलेश तायडे, प्राचार्य, त्यांचा संपर्क क्रमांक आहे 9714947131, ठिकाण जळगाव. जाहिरात क्रमांक 6, Gargi Education Institute, Gargi Agriculture Research and Training Institute, ISO certified हा नंबर दिला आहे. ISO certified number. Founded by late Shri Anandrao Dattatray Bachhav. Address दिला आहे, address Telephone oblique fax number दिला आहे, mobile number, email address, website दिली आहे. Approved by Government of Maharashtra, affiliated to Savitribai Phule Pune University, accredited by NAAC with B grade. Wanted पाहिजेत. Applications are invited for the following post. अर्ज मागवण्यात येत आहे खालील पदांसाठी. Serial number 1, name of the post, पदाचे नाव प्रिन्सिपल. नंबर ऑफ पोस्ट एक जागा, कॅटेगरी ओपन टू ऑल. त्यानंतर आहे सिरियल नंबर 2, पदाचे नाव लायब्ररियन, एक जागा, कॅटेगरी ओपन टू ऑल, खुल्या प्रवर्गातून सर्वांसाठी ही जागा आहे. त्यानंतर आहे serial number 3, name of the post physical director, एक जागा, कॅटेगरी ओपन टू ऑल, खुल्या प्रवर्गातून ही जागा भरल्या जाईल. त्यानंतर आहे assistant professor. Serial number 4, name of the post, पदाचे नाव मायक्रोबायोलॉजी, एकूण दोन जागा, कॅटेगरी एक SC मधून भरल्या जाईल आणि एक ओपनमधून भरल्या जाईल. दोन जागेपैकी एक SC schedule कास्टमधून भरल्या जाईल आणि एक खुल्या प्रवर्गातून. Serial number 5, name of the post biotech oblique agriculture, एक जागा, open to all. Serial number 6, पदाचे नाव wine brewing and alcohol technology, एकूण दोन जागा, एक SCसाठी आणि एक VJ. त्यानंतर आहे serial number 7, name of the post management, एक जागा, open to all, category open to all. त्यानंतर आहे serial number 8, name of the post, पदाचे नाव कॉमर्स, नंबर ऑफ पोस्ट एकूण चार जागा, कॅटेगरी वाईज या चार जागा आहेत, एक SCसाठी, एक VJसाठी, एक OBCसाठी आणि एक ओपनमधून भरल्या जाईल. इन्फॉर्मेशन सूचना. एक, educational qualifications, pay scale and service conditions will be as per UGC and SPPU. दोन, interested candidate shall submit their resume along with self attested necessary qualification and related testimonials to institute within 30 days from the date of advertisement for above mentioned post are subject to availability of workload. 3. Right to recruit the above post is reserved by the management. Chairman, Gargi Education Institute.